नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? काल माझे दोन पार्सल आले होते, तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूयात. पण त्या अगोदर स्वयंपाक वगैरे करून घेतला. स्वयंपाकामध्ये आज मस्त शेपूची भाजी आणि बाजरीचा भाक बाजरीच्या भाकरीचा बेत होता. तर पहिलं पार्सल आहे, हा आहे इलेक्ट्रिक पॅड. तो मी शिवसाठी म्हणजेच माझ्या बाळासाठी मागवला आहे. इलेक्ट्रिक पॅड आहे, त्यावर लिहायचे आणि त्याला एक बटन आहे, ते बटन प्रेस केले की ते इरेज होते. मुलांना प्रॅक्टिससाठी व मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी खूप उपयुक्त प्रोडक्ट आहे आणि त्याला सेल पण दिलेले आहे, म्हणजे ते खूप दिवस चालू शकते. त्यानंतर हे आहे दुसरं पार्सल. ते किचनसाठी अशी छोटीशी स्टेनलेस स्टीलची रॅक मी मागवली होती. ते माझे जे चहा साखरेचे डबे होते ते खिडकीमध्ये खूप विचित्र दिसायचं, त्यामुळे मी तेच ठेवण्यासाठी मागवली. त्याला दोन वॉल पण दिलेले आहे, असे ते वॉल भिंतीला चिटकून आपण ते रॅक लावून द्यायचे आहे आणि त्यावरती आपले जे काही कंटेनर आहे ते ठेवायचे. त्याला खाली हुक पण दिलेले आहे, त्याला कप वगैरे टांगू शकता. तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.